नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मंगेश. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात सर्वीकडे पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू असताना ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट अक्षरशः कोलमडून गेले असताना पुरामुळे पिके धोक्यात आल्याने शेतकरी संकटात सापडलाय. परंतु अनेक वर्षापासून चालत आलेली बैलपोळ्याची परंपरा आजही शेतकरी तेवढ्याच उत्साहाने आणि जल्लोषात साजरा करताना चित्र दिसतं. बैलांच्या सजावटीचा साहित्य मोठ्या प्रमाणात दर वाढल्याचे चित्र असताना सुद्धा शेतकरी तेवढ्याच प्रमाणात साहित्य खरेदी करत. याचं कारण शेतकरी व बैल यांचं नातं हे केवळ श्रमच नसून आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं आहे. त्यामुळेच बैलपोळा हा बैलांसाठी मानाचा आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाचा सण मानला जातो. या दिवशी सकाळीच बैलांना स्नान करून रंगीबेरंगी कपडे, पिवळी रुपेरी गळपट्टे, फुले, फिती व रंगबिरंगी शिंगांनी सजावट केली जाते. पळसाच्या पानावर हळद तूप मिश्रण करून खांद शेकणे, शिंगांना हळदीचे वाघ बांधणे अशी पारंपरिक पद्धत आजही जपली जाते. महिला बैलांना आरती ओवाळून आज आमंत्रण उद्या जेवण करायला ये जा हो अशी म्हण त्यांच्या कानात सांगतात. बैलांसाठी खास नैवेद्यही तयार केला जातो. चंपुऱ्या पानाचे वडे, ज्वारी कांडून त्यात गोड दही घालून तयार केलेले ठोंबरे बैलांना चारले जातात. हा नैवेद्य म्हणजे शेतकऱ्यांची भेट असते. बैलजोडीचा मान असा केला जातो की घरातील वडीलधाऱ्या व्यक्तीला लाही लाजवेल इतक्या भव्य व दिव्य पद्धतीने त्यांचा गौरव केला जातो. त्यामुळे गावोगावी पोळ्याच्या निमित्ताने एक वेगळंच वातावरण अनुभवायला मिळतं. आजही यांत्रिकीकरणाच्या युगात शेतकरी आपल्या बैलांना कुटुंबातील सदस्याप्रमाणे स्थान देतो. म्हणूनच बैलपोळा हा केवळ उत्सव. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र. तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांचा स्पेशल रिपोर्ट. तर बघा.
गोट्या पाणी बघा माझ्या भोळ्या शंकराचा नंद महादेवा लागला पोवनी, नंदी लागला पोवनी गा महादेवा लागला पोवनी.
नमस्कार. बैल आमच्या शेतकऱ्याच्या जीवनातला एक अविभाज्य घटक आहे. बैल नसला तर आमचं काम पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे बैलाला आम्ही सर्वात महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे.
आज बैलाचा सण आहे पोळा. आज आम्ही त्यांची त्यांना ठोंबरा नि नैवेद्य त्याची पूजा करू, त्याच्या खांद्याला तूप, त्याच्या येसनीमध्ये तिवण लावून त्याची पूजा करतो, पाया लागतो. कारण तो सर थंडी राहो, उन्हाळा राहो, पावसाळा राहो, आमच्यावर कितीही मोठं संकट आलं तरी तो आमच्यासोबत आहे. तोच एकमेव असा व्यक्ती आहे, प्राणी आहे का आम्हाला समजून घेतो आणि आम्ही त्याला समजून घेतो. कितीही ते त्याला भूक लागो, तहान लागो, तो आमच्यासोबतच राहतो. सगळ्यात अविभाज्य घटक आमचा हा बैल आहे. त्याचा उद्या सण आहे पोळ्याचा. उद्या आमच्या बैलाचा सण आहे पोळा. हे सांगायचं म्हटलं म्हणजे असं का तो आमच्या खांद्याला खांदा लावून बळीराजा सर्जा राजाची जोडी आमच्यासोबत नेहमी सदैव तयार राहते. त्याला भूक लागो की काही लागो, तो आमच्यासोबतच आहे. कितीही आसमानी संकट आलं, आता तर सध्या आमच्यावर भरपूर संकट आहे. आमच्या इथं ढगफुटी झालेली आहे, आमचं पूर्ण पीक, आमच्या शेतातले पाईपं, पीक सगळं वाहून गेलं आहे. तरी तो प्राणी असा आहे का तो आमच्यासोबतच आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याचा सण उद्या उत्साहाने साजरा करत आहे.